परमेश्वरा, स्वर्गातील माझ्या पित्या, तू प्रकाशाचा आणि सर्व चांगुलपणाचा स्रोत आहेस. मी आज तुझ्या उपस्थितीत खुले मन घेऊन आलो आहे, तुझ्या अनंत प्रेमात पूर्णपणे बुडून जाण्याची आकांक्षा घेऊन. तू मला ओळखण्यापूर्वीच माझ्यावर प्रेम केलेस. येशू ख्रिस्ताद्वारे तू मला मुक्त केलेस आणि नवा जीव दिलास. प्रभु, आज मला तुझ्या उपस्थितीत विसावा घ्यायचा आहे, तुझ्या शाश्वत प्रेमात गुंतून राहायचं आहे आणि सर्व समजुतीपलीकडील शांतीने माझं मन भरून टाक. माझं हृदय तुझ्या अचल प्रेमावर दृढ राहू दे. प्रिय पित्या, तुझं प्रेम माझ्यावर जिवंत पाण्याच्या प्रवाहासारखं ओत, जे माझ्या आत्म्याला शुद्ध करील, पुनर्निर्मित करील आणि बरे करील. पवित्र आत्म्या, माझ्या आत वास कर, माझे विचार प्रकाशित कर, माझ्या जखमा बऱ्या कर आणि माझं हृदय आनंद आणि आशेने परिपूर्ण कर. प्रभु, मला शिकव की मी जग आणि लोकांकडे ख्रिस्ताच्या नजरेने पाहू शकू, मर्यादेशिवाय प्रेम करावं, अटींशिवाय क्षमा करावी आणि नम्रतेने सेवा करावी. माझं जीवन तुझ्या कृपेचं प्रतिबिंब बनू दे आणि या जगात तुझ्या प्रेमाचं साधन ठरू दे. प्रभु येशू ख्रिस्ता, तू पित्याच्या प्रेमाचं परिपूर्ण प्रकटीकरण आहेस. तू माझे पाप आणि वेदना वहिलेस आणि संपूर्ण मानवजातीला आलिंगन देण्यासाठी आपले हात पसरवलेस. दररोज तुझ्यासोबत चालण्याची शक्ती दे. माझे भय, शंका आणि ओझं तुझ्या चरणी ठेवण्यास मला शिकव. माझा विश्वास दृढ कर आणि मला तुझ्या प्रेमात खोलवर रुजलेला ठेव. तुझी कृपा माझ्या माध्यमातून प्रवाहित होऊ दे, जेणेकरून मी भेटणाऱ्या प्रत्येकाला सांत्वना, प्रकाश आणि आशा देता येईल. सर्वशक्तिमान देव, मी कृतज्ञता आणि स्तुतीने माझं हृदय तुझ्याकडे उचलतो. माझं संपूर्ण जीवन तुझ्या नावाला गौरव देणारा एक स्तुतिगान होऊ दे. माझ्या कुटुंबात, चर्चमध्ये आणि तू जिथे जिथे मला पाठवशील तिथे मी तुझ्या प्रेमाचं पात्र बनू दे. प्रभू, तुझ्या त्या शाश्वत प्रेमाबद्दल धन्यवाद.
जे कधीही संपत नाही आणि ज्यापासून काहीच आम्हाला वेगळं करू शकत नाही. तुझ्या उपस्थितीत मला सामर्थ्य, शांती आणि खरी आनंद मिळते. सर्व गौरव, मान आणि स्तुती तुलाच असो, आत्ताही आणि सदासर्वकाळ. आमेन.